तर मंडळी कसे काय, मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर मी चाललो आहे आता रानामध्ये लाकडं आणण्यासाठी. आणि मंडळी ही आहेत आमची सेविंगची लाकडं. या लाकडांना कधी हात लावला जात नाही. आणि इथे सुद्धा आहेत थोडीफार. आई पुढे गेले म्हणून तिला पिण्यासाठी पाणी घेऊन चाललो आहे. तर जाऊया आता. आणि आता आपल्याला या रानातून वाट काढत काढत आम्ही शेती लावतो तिकडे त्या ठिकाणी जायचं आहे. आणि हा बघा हा पर्याय आहे. या पर्यायाला पावसामध्ये खूप पाणी असतं. आणि इथून आपल्याकडे पलीकडे जायचं आहे. पलीकडे आल्यानंतर ही बघा आम्ही लावलेली हळद मस्तपैकी तयार झालेली होती. आणि ही बघा लाकडाच्या भाऱ्या तयार आहेत, काही बांधायच्या आहेत. आणि हा बघा हा दळा आहे ना, हा भाजावासाठी आई तयार करते. हे बघा आई रानातून दिंडे घेऊन आलेत. या दिंड्याची दोर काढून ते लाकडं बांधण्यासाठी वापरतो आम्ही. तर जाऊया आता. हा आणि मी भारी घेऊन निघालो घराकडे. थोडी जड होती पण चाललो घरी. आणि हे बघा हे आमचे राखणदार. हे राखणदार काय करतात तर आमचे राखण करतात. इथे लावले आम्ही पालाभाजी, मुलाभाजी वगैरे लावलेली आहे. तर मंडळी मी आता चाललो घरी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तर तोपर्यंत बाय बाय.